प्राथमिक आणि माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांसाठी नवनवीन निर्णय घेण्याचा सपाटा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी लावलाय. आता आणखी एका शैक्षणिक योजनेत मंत्री भुसे यांनी बदल सुचवलाय. पूर्वी चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जायची, मात्र गेल्या काही वर्षांपासून ही परीक्षा पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाते. आता ही परीक्षा पुन्हा चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जावी अशी शिफारस मंत्री भुसे यांनी केली आहे. सध्या पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची परीक्षा घेतली जाते. आधी हीच परीक्षा चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी होत होती, मात्र गेल्या काही काळापासून शिष्यवृत्तीची परीक्षा पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येते. आता हीच शिष्यवृत्तीची परीक्षा पुन्हा एकदा चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी करण्यात यावी असे निर्देश शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिलेत. ही परीक्षा पुन्हा चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी करण्याबाबत शालेय स्तरावर पडताळणी करण्याच्या सूचनाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे 2025-26 पासूनच हा निर्णय अंमलात आणला जावा यासाठी शालेय शिक्षण विभागानं प्रयत्न करावेत अशा सूचनाही नामदार भुसे यांनी दिल्या आहेत. शालेय शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत नामदार भुसे यांनी याबाबत सूतोवाच केलंय.